अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केली. अनिल मेहता असं मलायका अरोराच्या वडिलांचं नाव आहे. ते बासष्ट वर्षांचे होते. अनिल मेहता हे काही दिवसांपासून तणावात असल्याची माहिती शेजाऱ्यांनी दिली आहे. प्राचीन मैदानी खेळ लुप्त होत चाललेले आहेत. दोस्ती ओरो सिक्स्टी सेव्हन या सोसायटीच्या भाविकांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाजाला एक चांगला संदेश पोहोचवलेला आहे. हातात मोबाईल, लॅपटॉप आणि समोर टीव्ही असल्यामुळे क्रीडांगणात जायचं बंद झालेलं आहे. प्रगती होते पण आरोग्याकडे दुर्लक्ष होतंय. त्यासाठी आपल्या मातीतले खेळ खेळण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने हा देखावा सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न या सोसायटीने केलाय. पनवेल महापालिका क्षेत्रात डोंबारीचा खेळ करणाऱ्या महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर रुग्णवाहिका न मिळाल्याने चक्क मोटरसायकलला हातगाडी बांधून दवाखान्यात घेऊन जाण्याची घटना समोर आली आहे. आसुडगाव येथील डोंबारीचा खेळ करणाऱ्या गरोदर महिलेला प्रसूती वेदना सुरू होताच तिच्या नवऱ्याने एका आशा महिलेला फोन केला, आशा वर्करला फोन केला. त्यांनी अँब्युलन्ससाठी फोन नंबर दिला, मात्र अँब्युलन्स चालकाने प्रतिसाद न दिल्याने अखेर तिच्या नवऱ्याने मोटरसायकलला हातगाडी बांधून त्या तिच्या पत्नी पत्नीला बसवून आसुडगाव ते उपजिल्हा रुग्णालयाचा जीवघेणा प्रवास केला. उपजिल्हा रुग्णालयात एका महिलेने गोंडस मुलाला जन्म दिला असून पनवेल नजीकच्या शहरात ही गंभीर घटना घडल्याने तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी रायगड जिल्हा शल्यचिकित्सकांनी घटनेचा अहवाल मागवलाय. पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे पंचवीस जुलै रोजी पूरस्थिती निर्माण झाली होती. पुणेकरांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं आणि हे संपूर्ण चित्र पुणेकरांनी पाहिलं. दरम्यान नदीकाठच्या सिंहगड रोडच्या सोसायटीमध्ये पाणी शिरलं होतं. त्या ठिकाणच्या नागरिकांचे संसार उघड्यावर आले होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं मदत कार्य दाखवणारा देखावा पुण्यातल्या सेना भवन इथं सादर करण्यात आला. बुधवारी पाच दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन झाले. विसर्जनाच्या ठिकाणी अस्वच्छता होऊ नये म्हणून निर्माल्य कलश मोठ्या प्रमाणात उभे करण्यात आले. अनुचित प्रकार टाळण्यासाठी महापालिका कर्मचारी, पोलीस प्रशासन, अग्निशामक दल सज्ज होतं. पाच दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी प्रशासनाने चांगलीच तयारी दाखवली. या निमित्ताने गिरगाव चौपाटीवर भाविकांची मोठी गर्दी होते. घरगुती तसेच सार्वजनिक गणेश मंडळांच्या बाप्पाचंही विसर्जन पाचव्या दिवशी होतं. त्यामुळे अनुचित प्रकार टाळण्यासाठी आणि अस्वच्छता न हो यासाठी पोलीस बंदोबस्त तसेच प्रशासन तैनात करण्यात आलं होतं.
भिवंडी महापालिका आरोग्य विभागाने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात स्वच्छ भिवंडी, सुंदर भिवंडी, सुज्वल भिवंडी यासाठी विशेष औषध फवारणी मोहीम राबवली. दरम्यान त्याअंतर्गत महापालिका आयुक्त अजय वैद्य यांनी आदेशानुसार आरोग्य विभागाचे अधिकारी जे एम सोनावणे यांच्या पथकाने शहरातील विविध ठिकाणी सकाळ डम्पिंग ग्राउंड पासून ते सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेट देऊन सदर परिसरात गणेश भक्तांच्या आरोग्याच्या काळजीसाठी विशेष औषध फवारणी मोहीम सुरू केली. यावेळी स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता अंतर्गत शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या ठिकाणी आणि गल्लीबोळात औषध फवारणी करत जागर करण्यात आला. गौरीपूजनामध्ये महिलांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळाला. गौरीपूजनाचा आजचा दिवस होता. गौरीपूजनासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह दाखवला. सोबतच सुंदर अशी रोषणाई गौरीच्या शेजारी केली होती. नैवेद्य गौरीला दाखवला होता. गोडाधोडाचा नैवेद्यही महिलांनी गौरीला दाखवला. राज्यभरामध्ये गौरी गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. कनिष्ठ गौरीचं आगमन झाल्यानंतर बुधवारी ज्येष्ठ गौरीचं आगमन होत असतं. घरोघरी पारंपरिक पद्धतीने गौराईला ओवाळून घरामध्ये घेण्याची प्रथा आहे आणि माहेरवाशीण असल्याचा एक आनंद महिलांमध्ये नेहमीच दिसून येतो. त्यामुळे अनेक जण घरामध्ये गौरीचा साज शृंगार करून तिची पूजा करतात. राज्यभर गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. अनेक जण देखावे करत असतात. ठाण्यातील माजीवाडा परिसरातील पाटील कुटुंबियांनी पावनखिंडीचा ज्वलंत इतिहास दाखवणारा देखावा साकारला असून नव्या पिढीला इतिहास समजावा यासाठी हा देखावा सादर केला. तर बाजीप्रभू देशपांडे असतील तर शिवा काशीद असेल तर शूरवीरांच्या समाधीकडे सरकारचं लक्ष द्यावं असं देखील विजय पाटील यांनी सांगितलंय. पुणे पोलिसांकडून व्यावसायिकाला दमदाटी केल्याचा प्रकार समोर आलाय. मारहाणीचा सीसीटीव्हीमध्ये व्हिडिओ कैद झाला असून चतुशृंगी पोलिसांनी ज्ञानेश्वर पादुका चौकातील the Khalsa junction या हॉटेलमध्ये घुसून तेथील व्यावसायिकाला साडे अकरा वाजता दमदाटी करण्याचा प्रकार समोर आलाय. शिंदेगावातील फटाके गोदाम आग प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. फटाक्याच्या ट्रकमध्ये चालकाने स्वयंपाक बनवायला सुरुवात केल्यानंतर आग लागली होती. ट्रकमधून फटाके उतरवत असताना ट्रक चालकामध्ये ट्रकमध्ये स्वयंपाक बनवायला सुरुवात केली आणि आग लागल्यास पोलिसांनी आग लागल्याचं तपासात समोर आलेलं आहे. पुण्याहून हुबळीसाठी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बहुप्रतीक्षित असणारी वंदे भारत एक्सप्रेस आता लवकरच पुण्यातून सुरू होणार आहे. पुणे हुबळी मिरज पुणे अशी ही वंदे भारत एक्सप्रेस पंधरा सप्टेंबरपासून धावणार आहे. पुणे ते हुबळी वंदे भारत एक्सप्रेस सोमवार या व्यतिरिक्त रोज धावणार आहे. पुणे आणि हुबळी या दोन मोठ्या शहरांना जोडण्यासाठी वंदे भारत एक्सप्रेस पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे.
पुणे शहरातील प्रमुख रस्ते बुधवारी संध्याकाळपासून बंद असणार आहेत. देखावे पाहण्यासाठी होणारी गर्दी विचारात घेऊन बुधवारपासून शहराच्या मध्यभागातील प्रमुख रस्ते संध्याकाळी पाच नंतर वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहेत. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्ता वाहतुकीस बंद केला जाणार आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा असं आवाहन पुणे प्रशासनाने केलेलं आहे.